झाला बाळा, झाला?
जरा गप राहा सगळे.
झाला ना चालू?
Okay sir.
बोला.
नमस्कार नमस्कार. मी विशाल प्रभाकर परब आज या ठिकाणी दोडामार्ग वासियांकडे संपूर्ण दोडामार्गच्या माझ्या जनतेला, गोरगरीब जनतेला, शेतकरी वर्गाला, व्यापारी मंडळींना आणि या ठिकाणच्या प्रत्येक नागरिकांना आणि मायमाऊलींना, विशेष करून तरुण माझ्या मित्रांना, आलेल्या सर्व मित्रांना मी धन्यवाद देतो आहे आणि माझ्या पत्रकार बंधूंनासुद्धा धन्यवाद देतो आहे. या ठिकाणी विधानसभा 2024 सावंतवाडी मतदारसंघाचं इलेक्शन एक दोन दिवसांनी होत आहे. मी या ठिकाणी दोडामार्गच्या दौऱ्यावर होत आज आलेलो असताना माझ्या सर्व पत्रकार बंधूंनी या ठिकाणी विचार मांडण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे मी आज इच्छा व्यक्त करत आहे. या ठिकाणी विशाल प्रभाकर परब, 35 वर्षाचा, 36 वर्षाचा एक तरुण मुलगा या मतदारसंघामध्ये आमदारकी विधानसभेसाठी उभा राहिलेला आहे. <clears throat> माझ्या आयुष्यातील हे सर्वप्रथम पहिलं इलेक्शन आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की या मतदारसंघामधील असंख्य गोष्टी आहेत. मुळात म्हणजे मी राजकारणी नाही आहे. मला राजकारण करायचं मला कळत नाही आणि मला माणसं ओळखायलासुद्धा जमत नाही, कारण माझा तो स्वभाव नाही आहे. परंतु या मतदारसंघातील सर्व माझे तरुण तडफदार, माझ्या बाजूला असलेले हे सर्व माझे प्रेम करणारे तरुण वर्ग आहे, मायमाऊली आहेत, शेतकरी बांधव आहेत, सर्वांची एक इच्छा होती आणि प्रचंड इच्छाशक्ती लागून राहिलेली आहे. या मतदारसंघामध्ये एक वातावरण तयार होत चाललेलं आहे, विशालमय वातावरण तयार झालेलं आहे. दोडामार्ग असो, वेंगुर्ला असो, सावंतवाडी असो, तिन्ही तालुक्यामध्ये माझ्यावर प्रेम करणारी माणसं दिवसेंदिवस वाढत चाललेली आहेत. मला एकच सांगावंसं वाटतं, आपल्या प्रसारमाध्यमांना मी नमस्कार या गोष्टीसाठी पुन्हा करतो की हा विशाल परब तरुण मुलगा गोरगरीब जनतेपर्यंत आज प्रसारमाध्यमातनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य जर कोणी चांगलं केलं असेल तर दोडामार्गच्या सर्व माझ्या पत्रकार बंधूंना मी धन्यवाद देतो. कारण कुठे मी पोचत नसेल किंवा पोचायला माझी वेळ मला मिळत नसेल तर त्या ठिकाणी मला पत्रकार बंधू पोचवत आहेत. मला एवढंच सांगावंसं वाटतं या जनतेला आमच्या की एक तरुण हृदयातनं हाक देतोय आपल्या सर्व जनतेला. मी कोणालाही भावनिकतेने सांगत नाही, पण खरोखर आज ती परिस्थिती आलेली आहे. आज या मतदारसंघामध्ये दोडामार्गमधील असंख्य युवक बेरोजगार आहेत. आज मी स्वतः एक तरुण मनापासून डोळ्याने पाहतोय, असंख्य तरुण हे गोवा, मुंबई, पुणे या ठिकाणी स्थलांतरित झालेत. विशेष म्हणजे गोव्यात असंख्य प्रमाणामध्ये दररोज सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत जाणे येणे हे चालू असतं मुलांचं.
कुठेतरी हे थांबणं गरजेचं आहे. स्थलांतरित मुलं जी होत आहेत, सकाळी उठून गोव्याला जात आहेत आणि कुठेतरी रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट होत आहेत, असे असंख्य प्रसंग घडत आहेत. 10 आणि 15 हजाराच्या पगारासाठी ही मुलं बिचारी एवढ्या लांब वेर्णे MIDC म्हणा, पणजी म्हणा, म्हापसा म्हणा या ठिकाणी जात आहेत. मला एकच सांगावंसं वाटतंय जनतेला, मी माझ्या स्वार्थासाठी या मतदारसंघात आमदारकीला उभा राहिलेलो नाही आहे. मी आमदार झाल्यानंतर मला हे करणार ते करणार, माझ्यासाठी काही नको आहे. परमेश्वराने मला सगळं काही दिलेलं आहे. या तरुण मुलांवर चेहऱ्यावर बघा, विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा उभा राहिला, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. सावंतवाडी मतदारसंघामधील तिन्ही तालुक्यामध्ये असंख्य युवक हे बेकारीच्या दृष्टीने चाललेले आहेत. विशेष म्हणजे कोरोनानंतर तर खूपच वाईट परिस्थिती आली आहे. कोरोनामध्ये असंख्य तरुणांना बेकारी आलेली आहे आणि बेकारी दूर करण्यासाठी विशाल प्रभाकर परब हा तरुण मुलगा आमदार होणं ही काळाची गरज लोकांना वाटत आहे. आज या मतदारसंघामध्ये मी कोणावरही टीका टिप्पणी करत नाही किंवा कोणी बोललं तरी त्याच्यावर प्रत्युत्तर देत नाही. माझ्यासमोर जी मंडळी उभी आहेत, खूप महान मोठी मंडळी आहेत. या मंडळींना मी केव्हा वाईट बोलत नाही, कारण काहीतरी त्यांनीसुद्धा चांगलं समाजासाठी केलेलं आहे. परंतु आज माझं एवढीच विनंती आहे की या ठिकाणी 3 वेळा 2 वेळा या मंडळींनी आमदारकी, मंत्रिपदं, काही जणांनी विधान परिषद भूषवलेली आहे. मी त्यांचा आदर करतोय, परंतु आज या तरुणाला थोडासा एक वेळा चान्स त्यांनीसुद्धा मला द्यावा असं मला वाटतंय. या तरुणांसाठी, इकडच्या परिस्थितीसाठी, परिस्थिती बदलण्यासाठी नवीन चेहऱ्याची काळाची गरज आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की माझं चिन्ह जे आहे 5 नंबरला आहे, गॅस शेगडी हे माझं चिन्ह आहे. परमेश्वराने एक चांगलं वरदान मला दिलेलं आहे आणि त्या वरदानामध्ये अन्नपूर्णा देवाचं एक वरदान म्हणतात ते आमचं शेगडी आहे. आणि आज या ठिकाणी शेगडी हे मला चिन्ह मिळालं आहे. गोरगरीब जनतेला शेगडी म्हटल्यानंतर सकाळी उठल्यानंतर शेगडी ही डोळ्यासमोर महिलांच्या येत असते. झोपेपर्यंत शेगडी प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यासमोर जात असते. मला एवढंच तुम्हाला म्हणावंसं वाटतंय पत्रकार बंधूंना, दोडामार्गातील प्रत्येक कोणाकोणामध्ये विशाल प्रभाकर परब आणि त्यांचं चिन्ह हे जाऊन दे, ते चिन्ह हृदयात जाऊन दे आणि हृदयातनं ते मतपेटीमध्ये जाऊ नये. येणाऱ्या 20 तारीखला मी मनापासून सांगतो, दोडामार्गवर माझा प्रचंड भरोसा आहे. इकडची जी मुलं खूप चांगली आहेत, इकडचे मुलांची जी बेकारी दूर करण्याची क्षमता या विशाल प्रभाकर परब या मुलामध्ये आहे. मी त्यांचा भाऊ आहे. सर्व माऊलींचं माझ्यावर प्रेम आहे. आज गोरगरीब जनतेच्या घराघरामध्ये विशाल परब पोचलेले आहेत. मित्रो, या मतदारसंघातील प्रत्येक पदाधिकाऱ्यांची परिस्थिती मी समजू शकतो. प्रत्येक पक्षातील प्रत्येक पदाधिकारी माझ्यावर प्रेम करतायत. त्यांना प्रत्येकाला वाटतंय की विशाल प्रभाकर परब हा मुलगा तरुण आहे आणि एकदा त्याला चान्स देऊन पाहूया. परंतु काही अभद्र गोष्टींमुळे ही मंडळी माझ्यासमोर किंवा समाजासमोर येऊ शकत नाही. मी त्यांना समजू शकतो, पण मी प्रसारमाध्यमांच्या वतीने मी त्यांना सर्वांना नमस्कार म्हणतोय, त्यांच्या पूर्ण फॅमिलीला नमस्कार म्हणतोय. आज माझ्यासाठी माझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत, कारण ही परिस्थिती खूप गंभीर आहे. असं वाटतं की भारत पाकिस्तानचं युद्ध चाललेलं आहे. आज या मतदारसंघामध्ये एक तरुण मुलगा विरुद्ध असंख्य मोठे मोठे नेते. सर्व नेत्यांचा मी आदर करतोय, प्रचंड आदर करतोय. नेत्यांना मी एवढंच सांगतोय माझ्या की मी तुमचा मुलगा आहे असं समजा आणि तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा, कारण हा तरुण मुलगा कोकणासाठी गरज आहे. फक्त सावंतवाडी मतदारसंघच नाही, या कोकणासाठी विशाल प्रभाकर परब या मुलाची गरज आहे हे समाजाला वाटतंय, प्रत्येक व्यक्तीला वाटतंय. आज या ठिकाणी कोणत्याही बाजारपेठेत जावा, गावामध्ये जावा, कुठेही जावा, विशाल प्रभाकर परब हे नाव घेतलं जातंय. <clears throat> मला एवढंच सांगावंसं वाटतंय, काही जणांनी लोकांना खुश करण्यासाठी अनेक गोष्टी सुरू केलेल्या आहेत. मी त्यांना धन्यवाद देतो आणि जनतेला पण विनंती करतो की आपल्याकडे आलेला कुठल्याही व्यक्तीला नाराज करू नका. प्रत्येकाने आपली आपली दिवाळी साजरी करून घ्यावी, कारण मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही आहे, पण कोण देत असेल, काही गोष्टी आश्वासनं देत असतील तर नक्कीच तुम्ही घ्या, परंतु मतदान हे विशाल प्रभाकर परब या तरुण मुलालाच आपण करावं. आणि मला गॅरंटी आहे की विशाल प्रभाकर परब हा मुलगा प्रत्येकाच्या घरातील आहे. विशाल परब यांचा तुम्ही चुकल्यानंतर कान पकडू शकता, विशाल परब चुकल्यानंतर तुम्ही बोलू शकता. माझ्यामध्ये सहनशीलता हा विषय आहे. मी केव्हाही संयमी आहे, मी केव्हाही चुकीचं काम करत नाही आहे, करणारही नाही आणि कोणी मला बोललं तरी त्याचं मला वाईट वाटणार नाही. मला एवढंच सांगावंसं वाटतं आहे, या मतदारसंघामध्ये विशाल परब हा तरुण मुलगा आहे, चुकल्यानंतर तो दोन पावलं मागे जाणार आहे. परंतु आपण सर्वांनी विचार करा, जर कुठली चुकीची घटना घडत असेल तर तुम्ही याच्यापूर्वीच्या मंत्री किंवा आमदार किंवा इतर लोकांच्या आपण कानाकडे पकडू शकतो का? साधी गोष्ट आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो का? आज विशाल परब यांना भेटण्याचा ॲक्सेस तरुणांना म्हणा, सर्व जनतेला एकदम सिंपल आहे. आज या मतदारसंघात आमदार कसा असावा, शेतकऱ्याच्या बांधावर असा आमदार कसा असावा, लोकांच्या गरजेला धावून जाणारा पाहिजे. मी माझी विनंती करतोय माझ्या या दोरामार्गवासियांना सर्वांना की विशाल प्रभाकर परब हा तुमचा मुलगा आहे. मी सर्व पक्षीयांना, सर्व धर्मीयांना, प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला मी हात जोडून विनंती करतोय की यावेळीचं मतदान हे विशाल प्रभाकर परब यांना नक्कीच आपण द्यावं.
दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडीवर माझं प्रचंड प्रेम आहे आणि दोडामार्गवासियांकडे प्रचंड अपेक्षा आहे. मला नक्कीच मतदान चांगलं मोठ्या प्रमाणावर होईल अशी मी अपेक्षा बाळगतो आहे. तात्विक कोणत्याही गोष्टीला बळी पडू नये, कोणत्याही गोष्टीला बळी पडू नये. ठीक आहे, मान्य करतो मी, शेवटच्या 2-3 दिवसामध्ये काही आश्वासनं दिली जात आहेत, काही गोष्टी दिल्या जात आहेत. आश्वासनं ही आश्वासनं आहेत, पण विशाल प्रभाकर परब हा पुढील 50